सांगली शहरातील काही भागांमध्ये महापुराचा फटका बसला आहे. पूरबाधित क्षेत्रातील पूरग्रस्तांचे तात्पुरते पुनर्वसन प्रशासनाने विविध ठिकाणी केले आहे. शहरातील बदाम चौक येथे असणाऱ्या महापालिकेच्या शाळा क्रमांक 17मध्ये काही पूरग्रस्तांना ठेवण्यात आले होते. या ठिकाणी काँग्रेसचे नेते पृथ्वीराज पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेडिकल कॅम्प आयोजित केला होता. त्याचबरोबर त्या ठिकाणी पूरग्रस्तांना चादरीचे वाटप करण्यात येत आहे. मात्र महापालिका प्रशासनाने त्यांना रोखल्याचा आरोप झाल्याने वाद निर्माण झाला आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. यावेळी संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांकडून भाजपने महापालिका अधिकाऱ्यांवर दबाव आणून मदत देण्यापासून रोखल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
4-5 दिवस झालं पुराचं संकट सांगलीकरांवर आलेलं आहे. सगळ्याच पक्षाचे लोक, सगळ्या स्वयंसेवी संघटना अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतात, महापालिका चांगल्या प्रकारे काम करते. पण गेल्या 2 दिवसाचा अनुभव अत्यंत वाईट आलेला आहे. काल आपले सगळे डॉक्टर ह्या शाळेच्या बाहेर 4 तास बसून होते. डॉक्टरना आत येता आलं नाही, पेशंटला चेक करून दिलं नाही, औषधं गोळ्या दिल्या नाहीत. काही लोकांना डोळ्याचा त्रास, काही लोकांना डायबिटीसचा त्रास, अशी लोक बिनगोळ्याची पडलेली होती. काल रात्री 20 ते 25 जण बिन चादरी झोपली होती, त्या लोकांना सुद्धा चादर देऊन दिली नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांचं म्हणणं होतं आमची काहीच अडचण नाही, पण आम्हाला कुठतरी राजकीय प्रेशर येते, राजकीय लोक काहीतरी इथं ह्यांना उभा करून देऊ नका, त्यांना करून देऊ नका. आमची अशी भूमिका आहे की आम्ही कुठलाही इथं बोर्ड लावणार नाही, आम्हाला कुठे ह्यानं केलं त्यानं केलं नको, पण लोकांची सेवा होणं गरजेचं आहे. राजकीय प्रेशर पायी जर इथं लोकांना चादरी मिळत असतील, औषध देऊन देत नसेल तर ते अत्यंत अडचणीचं होणार आहे. पुरामध्ये जर लोकांचे हे हाल होणार असतील तर आम्ही काही सहन करणार नाही आहे. आमची महापालिका प्रशासनाला विनंती आहे की तुम्हाला कोण राजकीय प्रेशर करते का हे आम्हाला सांगा, त्याचा समाचार आम्ही घेऊ, पण पूरग्रस्तांना अशा परिस्थितीत आम्ही तर राहून देणार नाही. जी काही सेवा आमच्याकडनं करायची असेल ती आम्ही इथं द्यायला, गोळ्या असू देत, चादर असू देत, बिस्किट असू देत, ती सेवा करण्यास संधी आम्हाला इथं द्यावी, एवढीच विनंती मी महापालिका प्रशासनाला करतो. नाहीतर राजकीय त्या सांगत नाहीत, ते एवढंच म्हणतात की राजकीय प्रेशर आहे. तर कुठल्या नेत्याचं तर महापालिका अधिकाऱ्याची चूक नाही, ती बिचारे 24 तास काम करायलेत, आयुक्त साहेब करतायत, बाकी सगळे करतायत. पण आता इथल्या सांगलीतल्या राजकारण्यांना कळायला पाहिजे की कुठं राजकारण आणायचं आणि कुठं आणायचं नाही. पूर आहे, आपली लोक अडचणीत आहेत, हालाकीत आहेत, त्यांना मदत करायची का राजकारण आणावं, इथल्या काही नेत्यांनी ठरवलं पाहिजे इतर पक्षाच्या.
या प्रकारामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान काँग्रेसने केलेले सर्व आरोप महापालिकेचे उपायुक्त रवींद्र अडसूळ यांनी फेटाळून लावले आहेत.
प्रामुख्यानं महानगरपालिकेची शाळा नंबर 17 आणि शाळा नंबर 23मध्ये निवारा केंद्र सध्या कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये एकूण 51 फॅमिली त्यामध्ये आता सध्या आहेत. शाळा नंबर 17मध्ये काही सामाजिक संस्थांच्या माध्यमातून मदत वाटप करण्यासंदर्भात काही या ठिकाणी नागरिक आलेले होते. महानगरपालिकेचा भूमिका स्पष्ट आहे की महानगरपालिकेमार्फत या केंद्रावर सर्व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच महानगरपालिकेच्या डॉक्टरांच्या माध्यमातून दिवसातून 2 वेळा तपासणी करण्यात येते. त्यामुळं या निवारा केंद्रामध्ये जर का बाहेरचे डॉक्टर कोण स्वयंसेवी संस्था किंवा मदत करणार असेल, डॉक्टर उपलब्ध होणार असतील तर त्यांनी महानगरपालिकेच्या मेडिकल ऑफिसरशी संलग्न राहून किंवा त्यांच्या मदतीनं काम करायला आमची काही हरकत नाही. तसेच जेवण महानगरपालिकेच्या माध्यमातून देणार येत असल्यामुळे इतर जे काही नागरिकांना जेवण द्यायचं असेल तर त्यांनी शक्यतो आम्ही अवॉइड करतो, कारण फूड पॉयझनिंग किंवा इतर काही इश्यू होऊ शकतात. त्यामुळं पॅकेज्ड फूड काय असेल त्यांचं तर द्यायला हरकत नाही, अशी प्रशासनाची भूमिका आहे. तसेच वस्तू स्वरूपामध्ये कोणाला चादर किंवा इतर काही कपडे वगैरे द्यायचे असतील तर तीसुद्धा मदत द्यायला काही हरकत नाही. उलट प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की जे कोणी दानशूर व्यक्ती नागरिक असतील तर त्यांनी पूरग्रस्त नागरिकांना मदतीसाठी पुढे यावं. तसेच आता पुराची पातळी कमी झाल्यानंतर पुढील 8 दिवसामध्ये आपल्याला जवळपास पूर क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेचं काम करावं लागणार आहे. तसंच हे नागरिक जवळपास मागील 8 दिवसापासून पाणी आल्यामुळं रोजगार त्यांचा बुडालेला आहे, त्यांचं घरसुद्धा पाणी गेल्यामुळे नुकसान झालेलं असणार आहे. त्यामुळे यांना मदतीची आवश्यकता आहे.